पुण्यात बुधवार पेठेत जाऊन आलेल्या तरुणाला ब्लॅकमेल करणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली. तर झालं असं की 13 जुलैला सिंहगड रोडवर राहणारा IT engineer तरुण आपल्या मित्रासोबत काही कामानिमित्त बुधवार पेठेत गेला होता. त्याचवेळी बुधवार पेठेत बाईकवर बसलेल्या या तरुणाचा व्हिडिओ आयुष चौगुले आणि सदफ पठाण यांनी मोबाईलमध्ये शूट केला. नंतर या दोघांनी त्या तरुणाचा नांदेड सिटीपर्यंत पाठलाग केला. तिथे या दोघांनी या तरुणाला आमच्याकडून घेतलेले 20,000 कॅश दे, नाहीतर तुझा बुधवार पेठेतला व्हिडिओ पोलिसांना देऊ आणि व्हायरलही करू अशी धमकी दिली. पण तरुणाने पैसे द्यायला नकार दिला. तेव्हा आयुष आणि सदफने 112वर कॉल करत पोलिसांकडे हा तरुण आमचे 20,000 देत नसल्याची उलट तक्रार केली. काहीच वेळात पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि चौकशीत तक्रार करणारेच आयुष चौगुले आणि सदफ पठाण या तरुणाला ब्लॅकमेल करत पैसे उकळत असल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी तात्काळ या दोघांनाही ताब्यात घेतलं असून अशाच प्रकारे या दोघांनी आणखीन कोणाला ब्लॅकमेल केलंय का याचा तपासही पोलीस करत आहेत.